नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. बऱ्याच वेळा पती पत्नीमध्ये कौटुंबिक वाद होतो आणि त्या कौटुंबिक वादाच्या अनुषंगानं पत्नी ही माहेरला निघून जाते आणि माहेरला निघून गेल्यानंतर पती पत्नीच्या विरुद्ध नांदण्यास यावा म्हणून हिंदू मॅरेज ॲक्टच्या कलम 9 प्रमाणे रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स म्हणजे वैवाहिक हक्क पुनर्स्थापित होऊन मिळण्यासाठी, पुनर्स्थापित होऊन मिळावे म्हणून अर्ज दाखल करतात. त्या केसमध्ये पतीच्या बाजूने हुकुमनामा होतो आणि माननीय न्यायालय हे पत्नीने पतीकडे नांदण्यास जावे म्हणून आदेशसुद्धा करतात. असा आदेश झाल्यानंतर पत्नीला पतीच्या विरुद्ध जे जुना फौजदारी प्रक्रिया संहिता आहे त्याच्या 125 कलमाखाली आणि जे नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे त्याच्या कलम 144 प्रमाणे पोटगी मागता येईल का, तर या अनुषंगानं आपण आज बोलणार आहोत. तर बऱ्याच वेळा जे पती असतात त्यांचा असा गैरसमज असतो की एकदा हुकुमनामा मिळवला माननीय फॅमिली कोर्टातून, माननीय सिनियर डिव्हिजन कोर्टातून की पत्नी नांदण्यास येत नाही आणि तिने नांदण्यास यावे असा हुकुमनामा मिळाल्यानंतर पोटगी द्यावी लागत नाही. या अनुषंगाने एक केस जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेली होती आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने या सर्व ज्या शंका आणि वेगवेगळ्या न्यायालयाचे जे वेगवेगळे न्यायनिर्णय आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे की काही न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स म्हणजे नांदण्यास येण्यासाठीचा आदेश पतीने मिळवल्यानंतर जी पत्नी आहे तिला पोटगी देता येणार नाही, she cannot be entitled for maintenance from her husband, असे जजमेंट्स आहेत. काहीमध्ये असं म्हटलेलं होतं की पत्नी ही तरीही पोटगी मागू शकते. या सर्व गोष्टींना क्लिअर करताना 2025मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा निकाल आलेला आहे आणि केसचं नाव जे आहे ते रीना विरुद्ध दिनेश 10 जानेवारी 2025चा हा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयाबद्दल जर बोलायचं झालं तर पतीने पत्नीविरुद्ध नांदण्यास यावं म्हणून अर्ज दाखल केलेला होता, त्यामध्ये सुनावणी झाली आणि माननीय न्यायालयाने असं त्या न्यायनिर्णयामध्ये धरलं खालील कोर्टाच्या की पत्नी स्वतःहून पतीचा त्याग करून माहेरी गेलेली आहे, त्यामुळे पत्नीने पतीकडे नांदण्यास जावं. त्या निकालाच्या विरुद्ध पत्नीने माननीय उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला वरिष्ठ न्यायालयामध्ये की खालील कोर्टाचा आदेश रद्द करावा म्हणून. माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा म्हटलं की पत्नीने स्वतःहून पतीचा त्याग केलेला आहे आणि त्यामुळं पत्नी जी आहे ती 125 जे जुनं फौजदारी प्रक्रिया संहिता होतं ज्याचं 144 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम आहे त्याच्याखाली पत्नी पोटगी मागू शकत नाही, कारण तिनं स्वतःहून पतीचा त्याग केलेला आहे आणि तसं माननीय खालील कोर्टाने ग्राह्य धरलेलं आहे आणि तिनं पतीकडे नांदण्यास जाण्याचा हुकूम केलेला आहे, त्यामुळे तिला पोटगी मागता येणार नाही. या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध पत्नी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आणि सर्वोच्च न्यायालयामधील रिट पिटिशनमध्ये पत्नीनं असा युक्तिवाद केला की मला त्या ठिकाणी पतीच्या घरी शारीरिक मानसिक त्रास होता आणि माझी ही जी गोष्ट आहे ती विचारात घेण्यात आलेली नाही खालील कोर्टामध्ये आणि पतीला सफिशियंट सोर्स आहे, उत्पन्नाचं साधन आहे, माझ्याकडे उत्पन्नाचं साधन नाही, त्यामुळं जरी मी नांदण्यास पतीकडे जावं असा आदेश झालेला असला तरी मला होणाऱ्या त्रासामुळं मी पतीकडे नांदण्यास जाऊ शकत नाही. तर या अनुषंगानं त्या ठिकाणी युक्तिवाद झाला. पतीनंही युक्तिवाद केला की माझ्या बाजूने खालील दोन्ही कोर्टाचे निकाल आहेत आणि पत्नीनं माझ्याकडे नांदण्यास यावं असं खालील दोन्ही कोर्टाने ग्राह्य धरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये तिला पोटगी मागता येणार नाही. त्या दोन्ही न्याय निर्णयामध्ये पत्नी स्वतःहून माहेरी गेली, जे जुन्या 125(4) मध्ये नमूद केलेलं आहे की कोणत्या कारणावरून पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकत नाही. जर पत्नीने स्वतःहून पतीचा त्याग केलेला असेल तर तिला पोटगी मागता येत नाही, she can't be entitled for maintenance असं 125(4) जुन्या CrPC मध्ये होतं. तर त्या अनुषंगानं पतीनं युक्तिवाद केलेला होता. दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकून माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की जरी पतीने restitution of conjugal rights section 9 Hindu marriage act खाली अर्ज दाखल केला, पत्नीने पतीकडे नांदण्यास यावं, त्या ठिकाणी पतीने त्यांच्या बाजूने हुकुमनामा मिळवला, पत्नीला न्यायालयाने आदेश केले की तिने पतीकडे नांदण्यास जावे आणि पत्नी जर का त्या आदेशाप्रमाणे पतीकडे नांदण्यास जरी गेली नाही तरीसुद्धा पत्नी ही पोटगी मागू शकते. जुन्या जे क्रिमिनल प्रोसिजर कोड होतं, फौजदारी प्रक्रिया संहिता, त्याच्या कलम 125 प्रमाणे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जी आहे त्याच्या 144 प्रमाणे. आणि माननीय सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये विश्लेषण करताना एक 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या डिस्कस केलेल्या आहेत आणि त्या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की पतीने आदेश तर घेतला की पत्नीने त्यांच्याकडं नांदण्यासाठी जावे असा माननीय खालील कोर्टाकडून न्याय आदेश घेतला, तो उच्च न्यायालयाने कायमसुद्धा केला, परंतु पतीने त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 21 प्रमाणे कोणती कारवाई केली नाही किंवा त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत पतीने कोणतीही स्टेप्स घेतली नाही. याचा अर्थ असा होतो की पतीला फक्त तो आदेश घेऊन ठेवायचा होता पोटगी बुडवण्यासाठी आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये पत्नीला पोटगी नाकारता येणार नाही असा न्यायनिर्णय जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला. म्हणून या केसचा एक महत्त्वाचा जो कायदेशीर मुद्दा आहे तो असा आहे की केवळ नांदण्यास यावे म्हणून अर्ज दाखल केला, केवळ नांदण्यास पत्नीने पतीकडे जावे म्हणून आदेश झाला एवढ्यापुरतं पुरेसं नाही, तर तो आदेश झाल्यानंतर पतीने त्या आदेशाच्या अंमलबजावणी जी आहे ती व्हावी म्हणून अर्ज दाखल केला पाहिजे, त्या अनुषंगानं कायदेशीर प्रक्रिया केली पाहिजे. म्हणजे पतीचा जो ॲक्ट आहे, तो जे कृत्य आहे ते बोनाफाईड आहे, त्याला खरंच नांदवायचं आहे असं माननीय न्यायालयाला दिसेल. केवळ आपण आदेश घेतला आणि तो आदेश आपल्याकडे आहे, त्या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे की पत्नी स्वतःहून माहेरी निघून गेलेली आहे, त्यामुळं त्या मुद्द्यावरून मी पोटगी देणार नाही, असा जो पतीचा बचाव होता तो माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या न्यायनिर्णयामुळं पूर्णतः खोडून काढलेला आहे. एवढंच नाही तर माननीय सर्वोच्च न्यायालयानं यामध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की या मुद्द्यावर अनेक न्यायनिर्णय आहेत, ते एकमेकांच्या विसंगत आहेत. काही न्यायनिर्णयामध्ये पोटगी मागता येणार नाही अशा परिस्थितीमध्ये म्हटलेलं आहे, काही न्यायनिर्णयामध्ये पोटगी दिली पाहिजे असं म्हटलेलं आहे. तर या सर्व गोष्टी आम्ही आज क्लिअर करत आहोत आणि आम्ही असे स्पष्ट निर्देश देत आहोत की केवळ हुकुमनामा पतीने मिळवला, पत्नीने नांदण्यास यावे म्हणून ते पुरेसं नाही. केवळ माननीय खालील कोर्टाने असं ग्राह्य धरलं की पत्नी स्वतःहून माहेरी निघून गेलेली आहे एवढं पुरेसं नाही, तर त्या हुकुमनाम्या झाल्यानंतर तो हुकुमनामा पतीने त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीसाठी काय काय गोष्टी केल्या हे पाहणं गरजेचं आहे. आणि in spite of that, after every attempt of execution of order, then and then only that husband may say that he can't give the maintenance to the wife. जर त्यांनी इतके सारे प्रयत्न जर केलेले असतील तर तो असं म्हणू शकतो की मी पोटगी देणार नाही. केवळ हुकुमनामा घेऊन बसलं तर पोटगी नाकारता येणार नाही असा न्यायनिर्णय आहे. त्यामुळं केवळ अर्ज दाखल करणं, आदेश घेणं हे सफिशियंट नाही. केसचं नाव जे आहे, आपले जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, रीना विरुद्ध दिनेश हे केसचं नाव आहे. 10 जानेवारी 2025चा हा न्यायनिर्णय आहे. आपण सर्वजण हा न्यायनिर्णय जरूर पहा आणि याचं विश्लेषण सुद्धा पहा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर कळवा लाईकच्या माध्यमातून. जर आपल्याला व्हिडिओ कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवरचे आवडत असतील तर या व्हिडिओला एक लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा आणि शेअरसुद्धा जरूर करा. धन्यवाद.